आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
खरसुंडी गावचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष माननीय शेखर भाऊ निचळ यांचा खरसुंडी ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्या मनमानी गलथान कारभाराविषयी उपोषणास बसण्याचा इशारा दिलेला आहे. खरसुंडी सरपंच व सदस्य बॉडी यांना सत्तेत येऊन नऊ ते दहा महिने होऊन गेले आहे, परंतु नागरिकांच्या मूलभूत सोयीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. श्री सिद्धनाथ देवस्थान पेठ लाईन गटारी बांधकामासंदर्भात वारंवार तक्रार करून सुद्धा गेल्या तीन ते चार महिन्यापासून बांधकाम रखडले आहे व गावातील नागरिकांना व येणाऱ्या भाविक भक्तांना याचा त्रास सहन करावा लागतो. साठ ते पासष्ट कुटुंबाचे पाणी कनेक्शन बंद झाल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. अजून हे किती दिवस काम रखडणार आहे? जवळच विजयादशमी दसरा महोत्सव येऊन थांबलेले आहे. या उत्सवानिमित्त पंचक्रोशीतील भाविक भक्त जमा होत आहेत. गर्दी चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून खरसुंडी ग्रामपंचायत योग्य तो तोडगा काढावा असे शेखर निचळ यांच्याकडनं निवेदनाद्वारे सांगण्यात येत आहे.
मी शेखर सोमनाथ निचळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आटपाडी तालुका प्रमुख. खरसुंडी गा गावची निवडणूक होऊन जवळपास साधारण एक महिन्याने एक वर्ष पूर्ण होते. वास्तविक पाहता खरसुंडी गावामध्ये प्राथमिक सोयी सुविधांचा अभावच आहे. एक सुद्धा विकास काम महत्वाचं एका वर्षामध्ये झालेलं नाही. मुख्य पेठेतील गटार आणि रस्ता हे दोन कामं मंजुरीच्या प्रतीक्षेत जुनीच होती. ती सध्या गटार केलेले आहे, पण त्या गटारीची उंची एवढी एक फूटभर उंच झालेली आहे आणि आता सध्या रस्ता करणं गरजेचं आहे. पंधरा तारखेपासून घटस्थापना होते, पंचवीस तारखेला दसरा शिलंगण, यामुळे खरसुंडी तीर्थक्षेत्रामध्ये लाखो भाविक भक्त या नवरात्रोत्सवादरम्यान येत येत असतात. ग्रामपंचायत प्रशासनाचं याकडे अजिबात लक्ष नाही. आता ग्रामपंचायत प्रशासन म्हणते की आमच्या खात्यावर चार हजार रुपये शिल्लक आहेत, मग तुम्ही वर्षभरात ते पैसे काय केलं? आणि आता रस्ता तेरा तारखेपर्यंत जर रस्ता झाला नाही तर मी बेमुदत आमरण उपोषणाला चौदा तारखेच्या सकाळपासून बसणार आहे. पेठेतला मुख्य पेठेतला रस्ता होणं गरजेचं आहे. तीन महिने झाले रस्ता उकरून, तो रस्ता नसल्यामुळे पेठेतल्या साठ लोकांची पाण्याची अडचण झालेली आहे आणि वास्तविक पाहता पेठेत सगळीच घाणीचं साम्राज्य झालेलं आहे आणि लाखो भाविक भक्त जे तीर्थक्षेत्र खरसुंडीमध्ये येतात त्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणि ह्या ग्रामपंचायत प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. त्यांनी मी त्यांना लास्ट मुदत देतोय तेरा तारखेपर्यंतची. चौदा तारखेपासून मी बेमुदत आमरण उपोषणाला बसत आहे.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे Sahyadri construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. चला तर मग आजच संपर्क करूया.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
Hotel Samrajya family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. Chiranjeev Dhanraj Ananda Lokhande, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.